नमस्कार, मी पंजाब डख हवामान अभ्यासक, मुक्काम पोस्ट गुगळी, धामणगाव, तालुका सिल्लोड, जिल्हा परभणी. आज आहे चौदा सप्टेंबर. आजपासून तर परत शेतकऱ्यासाठी आनंदात अंदाज देणार आहे, कारण की शेतकऱ्याचं सोयाबीन आणि उडीद काढणी चालू आहे आणि काही शेतकऱ्याला कांदा रोप टाकायचे आहे.
सप्टेंबर चौदा, पंधरा, सोळाच्या दरम्यान काही ठिकाणी अतिमुसळधार, काही ठिकाणी मुसळधार, कुठं आज जास्त पाऊस जास्त पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. आणि राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगून सगळ्यात जास्त पश्चिम महाराष्ट्र म्हणजे सोलापूर जिल्हा, सोलापूर जिल्हा, सांगली जिल्हा, पुणे जिल्हा, सातारा जिल्हा, कुडाळ, कोकणपट्टी, त्याच्यानंतर आपलं धाराशिव जिल्हा, लातूर जिल्हा, बीड जिल्हा, अहिल्यानगर, म्हणजे ह्या पट्ट्यामध्ये जवळपास तेरा ते सतराच्या दरम्यान काही काही ठिकाणी अतिमुसळधार पाऊस पडणार आहे, म्हणून ह्या जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांनी अंदाज लक्षात घ्यायचा. आणि राज्यातल्या परत शेतकऱ्याला सांगू इच्छितो, मध्ये चौदा सप्टेंबर ते अठरा सप्टेंबरच्या दरम्यान पुन्हा तळोदा तळोदा तालुका, शिरपूर, यावल, बुऱ्हाणपूर, अचलपूर, व वरुड, जामनेर, हरिशाल, नंदुरबार, चोपडा, अकोट, तेल्हारा, सावनेर, एरंडोल, पाचोरा, म्हणजे ह्या पट्ट्यात काय होणार आहे, चौदा ते अठराच्या दरम्यान पुन्हा तिकडल्या भागात देखील पाऊस पडणार आहे, म्हणून त्या भागातल्या शेतकऱ्यांनी अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर इगतपुरी, नाशिक, येवला, येलोरा, संभाजीनगर, जालना, लोणार, पुसद, डिग्रस, अर्धापूर ह्या पट्ट्यात देखील चौदा ते अठराच्या दरम्यान पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की हा परतीचा पाऊस आहे, परतीचा पाऊस जोरदार पडणार आहे, ठिकठिकाणी मुसळधार पडणार आहे, कुठं अतिमुसळधार पडणार आहे, कुठं रिमझिम पडणार आहे, म्हणून हे अंदाज लक्षात घ्या. आणि आता पण तुम्हाला शेतकऱ्याला एक सांगू इच्छितो की राज्यात आता सविस्तर सांगतो, मुंबईला देखील मुंबई मुंबई, इगतपुरी, नाशिक नाशिक, नंदुरबार, धुळे, जळगाव ह्या पट्ट्यात देखील चौदा ते अठराच्या दरम्यान काही ठिकाणी अतिमुसळधार पाऊस पडणार आहे, कुठं मुसळधार, कुठं रिमझिम, कुठं पेंडोलचा पाऊस पडणार आहे, म्हणून शेतकऱ्यांनी आणि जनतेने हा अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर कोकणपट्टीला देखील का संपूर्ण त्या कोकणपट्टीच्या जिल्ह्यामध्ये चांगला जोराचा पाऊस पडणार आहे, म्हणून कोकणातल्या सगळ्या शेतकऱ्यांनी अंदाज लक्षात घ्यायचा. पश्चिम महाराष्ट्रामध्ये सांगली जिल्हा, सातारा जिल्हा, पुणे जिल्हा, अहिल्यानगर, सोलापूर जिल्हा, धाराशिव धाराशिव जिल्हा ह्या पट ह्या सगळ्या जिल्ह्यातला सांगू इच्छितो की तुमच्याकडं तेरा सप्टेंबरलाच पाऊस सुरू, तेरा सप्टेंबर म्हणजे उद्यापासून तेरा ते अठराच्या दरम्यान काही काही ठिकाणी अहिल्यानगरमध्ये देखील मुसळधार पाऊस पडणार आहे, कारण की आतापर्यंत अहिल्यानगर भागामध्ये मध्ये काही जे भाग आहे समजा त्या भागामध्ये पाऊस पडलेला नाही, पण ह्या पावसामध्ये अहिल्यानगर भागात सगळीकडे शेतातून पाणी बाहेर निघता ओढी नाले नदी नाले एक होणार आहे, म्हणून अहिल्यानगर जिल्ह्यातल्या सर्व तालुक्यातल्या शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात घ्यायचा. साताऱ्याकडे देखील खूप मोठा सातारा जिल्ह्यात खूप मोठा पाऊस पडणार आहे, सातारा जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात घ्यायचा. पुणे जिल्ह्यात जितके पुणे जिल्ह्यामध्ये जितके तालुके तितके जिल्हे तितक्या सगळीकडेच पुणे जिल्ह्यामध्ये तेरा ते अठराच्या दरम्यान खूप मोठा पाऊस राहणार आहे, म्हणून हे अंदाज लक्षात यायचा. सोलापूर जिल्ह्यात तर आजच पाऊस सुरू होणार आहे, म्हणून सोलापूर जिल्ह्यामध्ये जितके तालुके आणि भाग आहे त्या सोलापूर भागामध्ये आज देखील काही काही ठिकाणी अतिमुसळधार पाऊस पडणार आहे, म्हणून हे अंदाज लक्षात यायचा. लातूर जिल्ह्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की लातूर जिल्ह्यात देखील खूप पाऊस मोठा पडणार आहे, म्हणून काही काही ठिकाणी मोठा, कुठं लहान, कुठं कमी, पण त्याच्यामुळे परत तुमच्या मांजरा मांजरा नदीला पाणी येणार आहे आणि मांजरा धरणाचे परत पाणी सोडावं लागणार आहे, म्हणून हे देखील अंदाज लक्षात यायचा. त्याच्यानंतर संभाजीनगर, जालना जिल्हा आणि परभणी जिल्हा आणि बुलढाणा जिल्हा ह्या जिल्ह्यात देखील म्हणजे आजच पाऊस तेरापासूनच आज बारापासूनच आजपासूनच पावसाला सुरुवात होणार आहे. सतरा तारखेपर्यंत राज्यात दररोज वेगवेगळ्या भागात पाऊस पडणार आहे, म्हणून ह्या चार जिल्ह्यातले अंदाज शेतकऱ्यांना लक्षात यायचा. त्याच्यानंतर परभणी, नांदेड, हिंगोली, वाशिम ह्या पट्ट्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो पासूनच सतरा तारखेपर्यंत या चार जिल्ह्यामध्ये चांगला पाऊस पडणार आहे, म्हणून ह्या अंदाज लक्षात यायचा. त्याच्यानंतर सांगायचं झालं तर अकोला जिल्हा, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा ह्या पट्ट्यात देखील ना चौदा ते अठराच्या दरम्यान जोराचा पाऊस पडणार आहे, म्हणून हे लक्षात यायचा. अमरावती, अकोला सगळीकडे जवळपास सांगायचं झालं तर पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ म्हणजे सहा पाच अकरा जिल्ह्यामध्ये सगळीकडं मध्ये चौदा ते सतरा दरम्यान जोराचा पाऊस पडणार आहे, म्हणून हे लक्षात यायचं. आता मराठवाड्यात देखील सगळ्याच जिल्ह्यामध्ये ह्यामध्ये सहा दिवसामध्ये जोराचा पाऊस पडणार आहे, म्हणून मराठवाड्यातल्या सर्व शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात घ्यायचा. सांगायचं सांगायला तर हे परतीचा शेवटचा पाऊस सगळ्याच जिल्ह्यांना झोडपून काढणार आहे, पण दररोज आज या भागात पडन तर उद्या दुसऱ्या जिल्ह्याला झोडपेणार, परवा दिवशी तिसऱ्या तालुक्याला झोडपेणार, पण सगळीकडे जोराचा पाऊस पडणार आहे.